ज्या पद्धतीनं प्रज्ञासिंग ठाकूर यांनी जे वक्तव्य वापरलेलं आहे आणि वक्तव्य केलेलं आहे हेमंत करकरेजींच्या विरोधामध्ये, ते अत्यंत निषिद्ध तर आहेच, परंतु ते भाषा जी आहे ती भाषा ही केवळ त्या प्रज्ञासिंगची नाही आहे. त्या भाषेतना नरेंद्र मोदीजी स्वतः बोलतायत, अमित शाह स्वतः बोलतायत, भारतीय जनता पार्टी बोलते आणि त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील बोलतोय. आणि ही जी प्रगती साध्य केलेली आहे की अतिरेक्याचा त्या ठिकाणी आरोप असताना पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होणं ही जी प्रगती साध्य झाली आहे त्याच्यामागे भारतीय जनता पक्षाची निश्चितपणे त्या ठिकाणी मदत ही यांना झालेली आहे, याच्यात काही शंका नाही. आणि त्यामुळे रोहिणी सालियन यांनी जे विधान केलं होतं की एन I ever दबाव आहे आणि त्यांच्यावरही दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय की ही केस जी आहे ती फार ताकदीनं लढवू नये आणि जेणेकरून प्रज्ञासिंग ठाकूर याला लगेचच त्याच्यातनं मुक्तता मिळेल, यामागे भारतीय जनता पक्ष होतं याच्यात काही शंका नाही, भाजपचं सरकार होतं याच्यात काही शंका नाही. आणि निश्चितपणे ज्या पद्धतीनं हे वक्तव्य केलेलं आहे याच्यातनं एवढं दिसून येतं की ही जी विचारधारा आहे याच्याशी भारतीय जनता पक्ष संलग्न आहे, अतिरेकी विचारधारेशी भारतीय जनता पक्षाचा संबंध आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी ही विचारधारा ही गोडसेंच्या बाजूनं त्या ठिकाणी येते. महात्मा गांधीजींची ज्यांनी हत्या केली ती विचारधारा तीच होती जी आर एस एसची विचारधारा आहे. आणि म्हणूनच या संदर्भामध्ये आम्ही एकच मागणी या ठिकाणी करत आहोत की हे जे काही वक्तव्य केलं आहे त्यांनी कोणाला देशद्रोही म्हटलेलं आहे, त्यांनी देशद्रोही या महाराष्ट्राच्या सुपुत्राला म्हटले, या देशाच्या सुपुत्राला म्हटलेलं आहे, ज्याने पाकिस्तानच्या अतिरेक्यांशी लढताना आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. आणि त्यांच्या कुटुंबाची एवढी एकच अपेक्षा होती की आपल्या परिवारामधल्या प्रमुखानं ज्या वेळेला आपलं एक स्वतःचं प्राणाचं बलिदान दिलं आणि आपल्या कुटुंबाने एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कुर्बानी दिलेली आहे, पूर्ण देशभराची जनता ही त्याचा सन्मान करेल, त्याचा त्यांच्याबद्दल आदर करेल, या शहीदांबद्दल आदर करेल, परंतु या आदराच्या भावनेलाच भारतीय जनता पक्षाकडनं ठेच पोहोचलेली आहे. आणि म्हणूनच नरेंद्र मोदीजींनी स्वतः तात्काळ देशाच्या जनतेची माफी मागितली पाहिजे, करकरेंच्या परिवाराची माफी मागितली पाहिजे आणि निश्चितपणे भारतीय जनता पक्ष यांनी स्वतःच्या एकंदर कार्यप्रणालीबद्दल आपली भूमिका स्पष्ट करावी आणि तात्काळ प्रज्ञासिंग ठाकूरची हकालपट्टी भाजपामधनं व्हावी ही त्या ठिकाणी आम्ही मागणी करतो आहोत. आणि दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गप्प काय? आज ज्या छाती ठोकपणे त्या ठिकाणी सगळ्या भाषण करणारे मुख्यमंत्रीजी, आवाज त्यांचा का गप्पा आहे? महाराष्ट्राच्या एका सुपुत्राचा अपमान झालेला आहे, एका शहीदाचा अपमान झालेला आहे, सव्वीस अकरामध्ये ज्याने बलिदान दिलं त्याचा अपमान झालेला आहे आणि त्याबद्दल तुम्ही एक शब्दही बोलत नाही आहात. महाराष्ट्राची जनता हा प्रश्न विचारते तुम्हाला की तुम्ही याच्या संदर्भामध्ये काय विचार करता आहात आणि अपेक्षा ही ठेवते की तुम्ही जर तुमच्या शीर्ष नेतृत्वाला जर वाटत असेल की महाराष्ट्राच्या एका सुपुत्राचा अपमान झाल्यानंतर त्यांना तो आनंद देखील झाला असेल, परंतु तुमच्याकडनं आम्ही अपेक्षा ही ठेवतो की ह्या अपमानाच्या संदर्भामध्ये तुम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाकडे आपली भावना समजवावी आणि तात्काळ त्यांना यांची या प्रज्ञासिंग ठाकूरची हकालपट्टी करण्यासाठी भाजपमधनं भाग पाडावं, अन्यथा भाजपची विचारधारा ही अतिरेकी विचारधारेशी जवळीक साधणारी आहे हे आम्ही म्हणत राहू. शहीदांच्या मतां शहीदांच्या माध्यमातून मतं मागताना यांना लाज वाटत नाही, परंतु जे चौकीदार चौकीदार म्हणतात, आज पोलिसांना देखील तुम्ही चौकीदार म्हटलं जातंय, तुम्ही स्वतःच म्हणताय ज्या तऱ्हेनं, परंतु त्या पोलिसांचा अपमान तुमची एक उमेदवार करते त्याबद्दल मात्र तुम्ही गप्प बसताय. त्यामुळे भाजपचा खरा चेहरा जो आहे तो उघडकीस आलेला आहे. त्यांचा राष्ट्रवाद आणि देशप्रेम हे किती पोकळ आणि बेगडी आहे हे याच्यातनं दिसून आलेलं आहे.